नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आता शासनाने मागल त्याला सोलर पंप योजना चालू केलेली आहे आणि मग ती मागल त्याला सोलर पंप योजना चालू केलेली असल्यामुळं मग भरपूर शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे, पंप उचललेले आहेत, व्यवस्थित चालतही आहेत आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी काय केलेले आहे तर त्यांना <coughs> पैसे भरायचे ऑप्शन आलेले असल्यामुळं मग त्यांनी काय केलेलं आहे, पैसे भरलेले आहेत. पण आता त्यांचा प्रश्न आहे की कंपनी कोणती निवडाव, काय निवडाव, कशी निवडाव, कोणत्या कंपन्या चांगल्या आहेत. तर आपण काय करणार आहोत याविषयी थोडीशी चर्चा करणार आहोत, पाहणार आहोत कोणत्या कंपन्या वगैरे चांगल्या आहेत, कोणत्या व्यवस्थित चालतात, आहे का नाही, ढगाळ वातावरण असल्यानंतर कोणती व्यवस्थित कंपनी चालते, असे सगळं काय करणार आहोत आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर ह्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. नवनवीन व्हिडिओ आपल्याला ह्या यूट्यूब चॅनलवर काय होणार आहे तर पाहावयास मिळणार आहे, तर म्हणजे येणार आहे. तर ठीक आहे, आता जर बघा आता कोठा कधी येणार, कोठा काहींनी बऱ्याच शेतकऱ्यांनी काय केले आहे तर पैसे भरलेले आहेत, पैसे भरून मग कोठा कधी येणार, काय कोठा म्हणजे कंपन्या कधी येणार, कंपन्या निवडण्यासाठी चांगल्या कंपन्या. आता बघा तुम्ही पैसे भरल्यानंतर एक महिन्याच्या आतमध्ये एक महिना लागतो त्याचं जे व्हेरिफिकेशन वगैरे व्हायला, तुमची सगळी पडताळणी केली जाते, तुमचा सातबारा वगैरे, आधार कार्ड, त्यानंतर तुमची विहिरी आहे का नाही सातबाऱ्यावर ही पडताळणी केली जाते. पैसे भरल्यानंतर ही सर्व प्रक्रिया पूर्ण केली जाते आणि त्यानंतर मग परत तुम्हाला काय केलं जातं, कंपनी निवडण्याचं ऑप्शन दिलं जातं. मग तुम्हाला काय करायचं असतं, कंपनी निवडायची असतात. विविध प्रकारच्या जवळपास भरपूर मोठ्या प्रमाणावर बाजारात कंपन्या उपलब्ध झालेल्या आहेत आणि तुमच्या लॉग इनला पण दिसतात. पण कधी काय होतं की कधी कोठा येतो आणि शेतकऱ्याला कधी काय जातो हेही काही मेळ लागत नाही. आणि पहिल्यासारखं आता कंपन्या आल्यानंतर मॅसेज वगैरेही काही शेतकऱ्यांना पडत नाही. फक्त काही जर मोबाईलवर इकडे तिकडे जर व्हॉट्सअपच्या माध्यमातून कंपन्या वगैरे येणार आहेत असं जर काही मॅसेज हे झाला तरच तेवढंच लक्ष काय करतात ते देतात. तत्पूर्वी ठीक आहे, ज्यांना मॅसेज वगैरे येत नाही, महावितरणाचा अधिकृत मॅसेजही नाही येतही नाही आणि येणार पण नाही कंपन्या आल्यानंतर पण तुम्हाला तुमचं लॉग इन काय करावं लागतं, सारखं चेक करावं लागतं. हा कोठा हा काय होतो 2-4 दिवसाला काय होतो येत राहतो. आता पाठीमागं जवळपास 2 दिवसापूर्वी कोठा आलता, त्याच्या अगोदरही आलता. 4 ते 5 दिवस झाले की लगेच कोठा काय होतो आपल्या लॉग इनला उपलब्ध होतो. मग वेगवेगळ्या प्रकारच्या कंपन्या येतात, कधी 4 येतात, कधी 5 येतात, कधी कधी 10-10 कंपन्या काय होतात येतात. अशा बऱ्याच खूप एखाद्या वेळेस तर मग त्या 30-40 कंपन्यासुद्धा काय केले जातात आपल्या लॉग इनला उपलब्ध होतात. मग त्या टायमाला आपण काय करायचं आहे, सतर्क राहायचं आहे.
व्हॉट्सअपच्या माध्यमातून, त्याच्या माध्यमातून आहे का नाही, कंपन्या येणार आहेत असं जरी सांगितलं तरी मग तुम्ही काय करायचं आहे, लक्ष द्यायचं आहे. कारण अधिकृत तुम्हाला मॅसेज वगैरे येत नाही ना, त्यामुळं मग तुम्हाला काय केले जातात, ग्रुपवर आपल्या सूचना केली जाईल की एक अर्धा तास कंपन्या यायच्या अगोदर मग तुम्ही ते काय सतर्क राहायचं आणि आपला लॉग इन चेक करीत राहायचं. मग जे आपल्याला आवडेल ते. आता बऱ्याच बाजारामध्ये कंपन्या आलेल्या आहेत, भरपूर पाणी देतही आहेत, पाणी मारीतही आहेत आणि त्यामुळं मग तुम्हाला जी योग्य वाटेल कंपनी आहे का नाही, तुमच्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी ज्या कंपन्या निवडलेल्या आहेत, ज्या पाणी वगैरे कसं काय मारतात की नाही ढगाळ वातावरणामध्ये, मग ते पाणी कसं काय मारतात हेही पाहायचं आहे. आणि अशा हिशोबात मग तुम्हाला जी योग्य वाटेल शेतकऱ्याला ती कंपनी काय करायची आहे, निवडायची आहेत. आता बाजारात अमाप कंपन्या आलेल्या आहेत आणि सगळ्याच कंपन्या जवळपास चांगल्या आहेत. अशी एकही कंपनी नाही की ती बाद आहे असं म्हणता येणार नाही आपल्याला. आणि त्यामुळं मग जी तुम्हाला योग्य वाटेल, यातून पाठीमागं शेजाऱ्यांनी, तुमच्या गावातल्या कोणी बाकी शेतकऱ्यांनी निवडले असतात, त्यांचे पंपही चालू आहेत, बसवलेले आहेत. अशा शेतकऱ्यांशी विचारणा चर्चा करून तुम्ही काय करायची आहे, एक चांगली कंपनी तुमच्या हिशोबाने शेतकऱ्याच्या म्हणण्यानुसार निवडायची आहे. कारण कंपन्या सर्व चांगल्याच आहेत आणि चांगल्या कंपन्या असल्यामुळंच मग काय केलेलं आहे, शासनाने आपल्याला दिलेल्या आहेत ह्या. मग कुणाचा 3चा पंप असतो, कुणाचा 5चा असतो, कुणाचा 7.5चा असतो. त्या पंपाच्या हिशोबाने काय केलं जातं, थोडंसं पाणी कमी जास्त होत असतं. बऱ्याच कंपन्या थोडंसं कमी मारतं, काहीच्या जास्त मारतात. त्या हिशोबात तुम्ही काय करायचं आहे, चर्चा करून काय करायचं आहे, पाहायचं आहे आणि नंतरच मग कंपनीचं काय करायचे आहे, निवडायचे आहेत. आता कोठा येतो तो चेक करीत चलत जायचं, 1-2 दिवसा, 1-2 दिवसा, 2 दिवसात, कधी कधी दररोजही मोकळ्या वेळेमध्ये काय करायचं आहे, आपलं लॉग इन चेक करायचं आहे. ज्यांनी पैसे भरलेले आहेत त्यांनी कधी कधी पैसे भरून काही जणांचं काय केलेलं आहे, पंप रिजेक्टही मारलेले आहेत. कारण त्यांचे काहींची सातबारा विहीरची बोरची नोंद नसेल तर मग तुम्ही ई पीक पाणीच्या माध्यमातून काय करायची, करून घ्यायची. त्यातूनही काय होते, ती ॲक्सेप्ट केली जाते. नसाल तर मग तलाट्याशी संपर्क करून काय करायचं आहे, त्याची नोंद करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मग तुम्हाला पंपाचं काय केलं जातं, निवडण्याचं, पंप निवडण्याचं म्हणजे वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन दिलं जातं. त्या शेतकऱ्याने मग काय करायचं आहे, चेक करत चालायचं आपलं लॉग इन. महावितरणाच्या वेबसाईटवर जायचं आहे आणि चेक करायचं आहे मागेल त्याला सोलरमधले ज्यांनी फॉर्म भरले आहे. हेच 3 महिन्याच्या कालावधीमध्ये सगळं होतं. कधी तुम्ही लवकर फॉर्म भरला तरी लगेच तुमचं काय केलं जातं, तुम्हाला पैसे भरायचं ऑप्शन येतं. नंतर 1 महिन्यानंतर सर्व व्हेरीफाय, 1 महिन्याच्या आताच व्हेरिफिकेशन होतं आणि नंतर लगेच तुम्हाला तुमच्या लॉग इनला तुम्ही पैसे भरलेल्या कंपन्या काय केले जातात, आल्या जातात. आणि तिथून मग तुम्ही काय करायचं आहे, तर कंपन्या निवडायच्या आहेत, पाहायचं आहे. आणि मग तुम्हाला जे योग्य वाटेल त्या कंपन्या निवडायच्या. स्वतःकडं आता बऱ्याच शेतकऱ्यांकडं पहिल्या काही कंपन्या आहेत, पंप बसवलेले आहेत, त्या हिशोबात मग तुम्ही दुसरेही पंप निवडायचे आहेत, आहे का नाही. सर कंपन्या तर सर्व चांगल्याच आहेत, चांगल्या ब्रँड आहेत. त्यामुळं मग आता चांगल्या स्टेज वगैरे मोटरीला आहे, पाट्याही हायस पॉवरच्या आलेल्या आहेत.
त्यामुळं मग तुम्हाला जे योग्य वाटेल शेतकऱ्यांना ते योग्य त्या कंपनी निवडायची आणि घाई गडबड करायची नाही. एखाद्या शेतकऱ्याला वाटलं की आपल्याला ही कंपनी पाहिजे, तर मग ती कंपनी आपल्या जर लॉग इनला आली नाही आपल्याला जी पाहिजे ते, तर घाई गडबड करायची नाही. 4 ते 5 दिवसाला परत कोठा येत राहतो, परत कोठा येत राहतो. हे आपण पैसे भरले हे कुठं जात नाही, तर म्हणजे घाई गडबड करायची गरज नाही. तुम्ही काय करू शकता, थोडं थांबूनही सुद्धा काय करू शकतात, कंपन्या निवडू शकता. तुम्हाला जे पाहिजे ते थोडंसं थांबायचं. आज कोठा आल्यानंतर तुम्हाला 5 ते 7 कंपन्या आल्या आणि तुम्हाला जी पाहिजे ती कंपनी त्यामध्ये ॲक्टिव्ह झाली नाही, म्हणजे आली नाही, तर मग तुम्ही काय करायचं आहे, आणखीन 2 दिवस थांबायचं आहे. परत कोठा येणार आहे आपल्या लॉग इनमध्ये आणि आणखीन परत चेक करायचं आहे. असं तुम्ही काय करू शकता, करू शकता. तुम्हाला जोपर्यंत तुम्हाला जी कंपनी पाहिजे ती कंपनी भेटत नाही, मिळत नाही, तोपर्यंत तुम्हाला जी योग्य वाटते, जी चांगली कंपनी वाटते, अशी कंपनी भेटेपर्यंत तुम्ही काय करायचं आहे, तसं चेक करत राहायचं आहे. त्यामुळं घाबरून जायची गरज नाही. पैसे वगैरे काय एकदा कंपन्या आल्या परत निघून गेल्या की परत मग आता कोणत्या निवडावं काय घाई गडबडीत. या साध्या कंपन्या तुम्हाला माहीतच नाही ह्याच्याविषयी पाणी वगैरे मारतात का नाही, त्याच्या सर्व्हिसिंगची अडचण वगैरे काही दुरुस्तीची अडचण असते, ऑफिस जवळ नसतं, अशा सर्व काही गोष्टी पाहून तुम्हाला काय करायचं आहे, कंपन्याची निवड करायची आहे. बऱ्याच कंपन्याचं काय आहे की सर्व्हिस सेंटरही जवळ नाही इथं आणि त्याच्यानंतर त्यांचे माणसाचंही आपला त्यांचा संपर्क होत नाही. त्यामुळं मग जे आपल्याला योग्य वाटतं त्या चांगल्या कंपन्या आहेत आणि त्यानुसार चर्चा करायची इतरांशी, पंपावाल्याशी, कसं काय पंप चालत येतं आणि त्यानुसारच मग आपण काय करायचं आहे, चांगली जी योग्य वाटते ती आपल्याला ती कंपनी काय करायची आहे, निवड करायची आहे. कंपन्या एकदा आल्यानंतर परत येत नाहीत असं होत नाही. सारख्याच कंपन्या 2 ते 3 दिवसाला परत त्यात ॲक्टिव्ह होत असतात आपल्या लॉग इनला. त्याच्यामुळं मग घाबरून वगैरे जायची गरज नाही, काळजी करायची काहीही गरज नाही. धन्यवाद.